News today 24च्या हाती महत्त्वाची ब्रेकिंग news लागलेली आहे. ahmednagar शहराचे 225 मतदारसंघातील 11वी फेरीचा निकाल अखेर news today 24च्या हाती लागलेला आहे. यामध्ये महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप हे सुरुवातीपासूनच आघाडीवर आहेत. त्यामध्ये काही मध्यांतराच्या फेरीमध्ये संग्राम जगताप यांचा लीड कमी झाला होता, परंतु आता पुन्हा त्यांचा लीड वाढलेला आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार अभिषेक कळमकर हे सुरुवातीपासूनच पिछाडीवर आहे. यामध्ये 11वी फेरी अखेर संग्राम जगताप यांना 5159 मते मिळाली, तर अभिषेक कळमकर यांना 3188 मते मिळाली आहे. यामध्ये संग्राम जगताप हे 17,837 मतांनी आघाडीवर आहे. आपली प्रत्येक बातमी पाहण्यासाठी news today 24 पाहत राहा. News today 24 Ahmednagar.